शक्तीपीठसाठी कोल्हापुरात विरोध केला, परंतु सांगली जिल्ह्यातले शेतकरी आता पुन्हा पहिल्यांदा रक्तानं पचलेले आहेत. आता फाशी लावून घेऊन असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचा शक्तीपीठसाठी विरोध आहे, यावर तुम्ही काय बोलता?
नाही, आज बघा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता, आपण त्यामुळं तो आम्ही जे भूमी संपादन आहे ते रद्द केलेलं आहे. आता सांगलीचे लोक असतील, तुमच्या भावना खाडे साहेब मुख्यमंत्र्यांना पुढे मांडतील.
पण शेतकरी आज टोकाची भूमिका घेतात. त्या
नाही, खाडे साहेब आहेत ना, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते मांडतील ना.
नाही नाही कोल्हापूरमध्ये म्हणते, पण कोल्हापूरमध्येच आता अं, पुढच्या गुरुवारी राज्यव्यापी परिषद घेतली, कारण की कोल्हापूरमध्ये विरोध नाही असं म्हणतात, पण मोठ्या प्रमाणात
ऐंशी गाव आहेत, टोटल ऐंशी गाव आहे कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये भूमी संपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे. आज शक्तीपीठ मार्ग कोल्हापूरातून जाणार नाही. आता नवीन काय अलाइनमेंट करणार आहेत काय आहेत ते काय आज आमच्यासमोर आलेलं नाही. ते समजा जर
महत्वाचा प्रश्न आहे कोल्हापूरला.
जोडायचा कसा कोल्हापूरला मध्ये घेतात, जोडणार कसा तो शक्तीपीठ महामार्ग?
नाही, हे बघा, सांगलीला आता रोड होणार आहे कोल्हापूर हायवेला, हायवे लागला, हायवेचं जायचं संकेश्वर मार्गे गोवा, गोव्याला जायची चिंता आपल्याला का?
त्यामध्ये तो येणार आहे सांगलवाडीपर्यंत, सांगलवाडीपर्यंत इकडे येणार आहे, इकडून तो रस्ता कोल्हापूरला जोडला जातो ना.
त्यांना लवकर पोहोचत हे बघा, आता जो रस्ता आलाय सोलापूरवरून तो थेट आता नवीन आता तुमचं अं, कोल्हापूरपर्यंत जाणार आहे. कोल्हापूरला हायवेला जोडणार तो, हायवेला जोडायचं तर डाव्या बाजूला वळायचं.
नाही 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 तिकडे नाही, इकडे
ते नाही, आपल्याला गोव्याला जायचं आहे ना,
गोव्याला इकडे नाही.
अहो, शक्तीपीठ देवांसाठी केलंय,
गोवाच महत्वाचं नाहीये
तुमच्या मध्ये
देवांसाठी केलंय.
सर,
आपल्याला गोव्याला जायचं ना.
शक्तीपीठ शक्तीपीठला गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्यासमोर पर्याय आहे.
शक्तीपीठ आणि गोव्यात फरक
तुम्ही म्हणता असं.
पर्याय आहे. कोल्हापूरला नाही करणार.
तुम्ही काय नाही, आम्ही व्यवस्थित त्यांना लाईन काढून दिलेली आहे.
तुम्हाला गोव्याला सोयीचं होईल असं करू.
नाही नाही नाही.
<laughs>